श्री प्रभू रामचंद्र, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि माझे गुरु यांच्या चरणी नतमस्तक होते. तो सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करून आज आपण समर्थांचे अष्टावधानी असावे हे अष्टक पाहणार आहोत. अष्टावधानी असावे हे समर्थ रामदास स्वामींचे एक स्वतंत्र अष्टक आहे. दासबोध किंवा तत्सम साहित्यात याचा उल्लेख विशेषत्वाने आढळत नाही, पण समर्थांच्या नीती अष्टकांमध्ये मात्र याचा उल्लेख आहे. संवाद, पारंपरिक हस्तलिखिते किंवा कीर्तन परंपरा यामध्ये याचा उपयोग केला जातो. समर्थांच्या शिष्य परंपरेत, मठसंस्थांमध्ये, कीर्तन परंपरेमध्ये ही अष्टके अधिकृतपणे प्रचलित आहेत. जगात अनेक बुद्धिमान, परिश्रमी, ज्ञानी लोक जन्माला आले, पण एकाच वेळी जीवनातील 8 महत्त्वाच्या गोष्टींवर जागरूक राहून कार्य करणारा मनुष्य क्वचित जन्माला येतो. ही क्षमता केवळ अभ्यासाने येत नाही, तर शिस्त, सावधानता, जागरूकता, विवेक आणि अपूर्व मनोबल यानेच या गोष्टी साध्य होतात. अष्टावधानाचे जिवंत आदर्श रूप म्हणजे समर्थांचे जीवन आहे. एकीकडे तपश्चर्या, दुसरीकडे शिवरायांना राज्यकारभाराचे मार्गदर्शन, एकीकडे समाजकारण तर दुसरीकडे शिष्यसंस्थेची शिस्त, प्रवास, उपदेश, काव्यरचना, ध्यान, व्यायाम ही सर्व क्षेत्रे एकाच वेळेला सांभाळणारे असे समर्थ होते. काम करावे सावधान हेच अष्टावधानाचे लक्षण असे ते सांगतात. अष्टावधान म्हणजे एकाच वेळेला 8 गोष्टी करणे नाही, तर प्रत्येक विषयांमध्ये तेवढ्याच खोलीने जागृत राहणे, मनाचा निश्चय ढळू न देणे, आपल्या कार्यामध्ये परिपूर्णता आणणे ही अष्टसामर्थ्याची ओळख आहे. अतिशय सुटसुटीत अशा 8 ओव्या, छान सहज समजेल अशी भाषा, नीती, शिस्त, सज्जनता, कर्तव्यपालन, मनशांती, संयम, समाजधर्म यावर मार्गदर्शन करणं ही या अष्टकाची वैशिष्ट्ये आहेत. आपल्या शिष्यांसाठी सोप्या नीतिसूत्रांच्या रूपात केलेली अशी स्वतंत्र रचना म्हणजे अष्टावधान. यातील प्रमुख ओव्या मी आज वाचते, मग आपण एकेका ओवीचा अभ्यास करूया. ओवी क्रमांक 1. अष्टावधानी असावे, नवधा भक्ती करावी, दशही दिशा पहाव्या, चित्त स्थिर ठेवावे. 2. ऐसी बुद्धी धरावी, सदा सावध असावे, जागृती वाढवावी, गुरुसेवा करावी. 3. आपुले मन जिंकावे, दोष दुःख दूर करावे, अंतःकरण निर्मळ करावे, सद्गती साधावी. 4. विवेक वाढवावा, कर्मयोग आचरावा, निश्चय दृढ धरावा, समाधान लाभावे.
5. सद्वर्तन ठेवावे, चित्त स्वभाव जिंकावे, लोकहिती वर्तावे, दंभादी दूर करावे. 6. वायफळ बोलू नये, वायफळ कर्मी पडू नये, सत्कर्म रीतीने करावे, नियम दृढ धरावे. संग वाईट टाळावा, सज्जन संग धरावा, शास्त्रीय बुद्धी ठेवावी, स्वधर्माचा विचार करावा. 8. ऐसे अष्टावधानी राहावे, नित्य जागरूक असावे, समर्थीपण साधावे, भवसागर तरावे. समर्थांच्या प्रमाणे अष्टावधानातील प्रमुख गोष्टी म्हणजे देहविषयक जागरूकता, वाणीवरील नियंत्रण, मनाच्या चंचलतेवर काबू, विवेक व निर्णय क्षमता, शत्रू आप्त यांची ओळख, कर्तव्यनिष्ठा, सुखदुःखात समता, ईश्वर भक्तीचे स्मरण. पहिल्यांदाच समर्थ सांगतायत अष्टावधानी असावे. अशाच प्रकारचा उपदेश शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनाही त्यांनी केलेला आहे. प्रत्येकाला माणूस म्हणून जन्माला आल्यावर यष्टी, समष्टी, सृष्टी, परमेष्टी या चारही भूमिकांमध्ये काम करावे लागते. यष्टी म्हणजे वैयक्तिक पातळीवर घर, व्यवसाय, आरोग्य, स्वाध्याय, अभ्यास, साधना या प्रत्येक क्षेत्रावर लक्ष ठेवून आपल्या मनाचा समतोल ढळू न देता कर्म करणं याला यष्टी कर्तव्य म्हणतात. समष्टीच्या दृष्टीने स्वधर्म कर्तव्य व्यवस्थित करायला हवे. आपल्या कर्मातून समाजासमोर आदर्शही ठेवायचा आहे आणि मोक्षापर्यंत पोचायचेही आहे याचे भान ठेवावे. याकरता ते सांगतात, आधी ते करावे कर्म, कर्ममार्गे उपासना, उपासका सापडे ज्ञान, ज्ञाने मोक्षाची पावणे. सुखी समाधानी जीवनाचे रहस्य सांगताना प्रपंच करावा नेटका, मग पाहावे परमार्थ विवेका, जेणेकरिता उभय लोक संतुष्ट होती. यासाठी प्रत्येक गोष्टीचा विचार, त्याचे परिणाम, पूर्वानुभव, बाकीच्या परिस्थितीचा सारासार विचार करावा हे ते सांगतात. आणि याकरता चित्ताची स्थिरता आवश्यक आहे. समर्थांच्या वेळच्या परिस्थितीचा विचार केला तर लहानपणापासून या विश्वाचे कल्याण कसे होईल हा एकच विचार समर्थांच्या मनामध्ये होता. त्या काळामध्ये <clears throat> मुस्लिम राज्यकर्ते हिंदूंवरती अत्याचार करत होते. त्यांचे सैनिक बायका, मुले जबरदस्तीने पळवून नेऊन बाटवत होते. आणि त्याच क्षणी मनाचा निश्चय झाला की या परिस्थितीतून समाजाची सुटका करायची. अवघ्या 12व्या वर्षी बोल्यावरून पळालेला मुलगा नाशिक इथे पंचवटीमध्ये प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी आला. नाशिकच्या जवळचे टाकळी हे ठिकाण त्यांनी साधनेसाठी निवडले. रोज 1200 सूर्यनमस्कार, गायत्री मंत्राचे पुनराचरण, त्रयोदश अक्षरी मंत्राचा जप आणि दुपारी भोजनोत्तर पुन्हा एकदा पंचवटी ते नाशिक असा रोजचा टाकळी ते पंचवटी असा रोजचा प्रवास करून भोजनोत्तर पौराणिक ग्रंथांचा अभ्यास अशी घोर तपश्चर्या समर्थांनी केली होती. त्याचवेळी आजूबाजूच्या परिस्थितीचे अवलोकन ते करत होते. समाजाची बिघडलेली घडी बसवताना समाजकारण करणं हेही चालूच होतं. आसेतू हिमालय प्रवास आणि शांतीने प्रश्न सुटत नाहीत हे त्यावेळी लक्षात आले. कृषी लढण्याकरता मानसिक बळाबरोबर शारीरिक बळही हवे, यासाठी भारत भ्रमण करताना अनेक मारुती मंदिरे त्यांनी स्थापन केली. मारुती ही शक्तीची देवता असल्याने तरुण वर्गाने मारुतीची उपासना करावी हे ते सर्वांना शिकवत असत. अगदी बद्रीनाथ सारख्या ठिकाणी सुद्धा मारुतीचे मंदिर बांधले आहे असा संदर्भ आपल्याला सापडतो. या काळात समर्थांना रामानुग्रह आधीच प्राप्त झालेला होता. शिवाय ज्ञानचक्षूसारख्या अनेक विद्या त्यांनी संपादित केलेल्या होत्या. पण आपल्याला मिळालेले ज्ञान आणि विद्या या फक्त आपल्यापुरत्या मर्यादित न ठेवता सर्वांना परमार्थ मार्गाला लावावे असे त्यांना वाटत होते. त्यातून अनेक मठ, शिष्य हे जन्माला आले. त्या काळात जनता मात्र लाचार आणि दिनवाणे जीवन जगत होती. अमानुष असे अत्याचार चालू होते. अशा परिस्थितीत हिंदू राष्ट्राचे स्वप्न घेऊन महाराष्ट्राच्या आकाशात एक शिवाजी नावाचा राजा उदयाला येत होता. नेमके आपल्या मनातील इच्छेची पूर्तता करणारा राजा मिळाल्यावर त्या कार्याला सर्वतोपरी सहाय्य करायचे असा निश्चय समर्थांनी केला आणि लोकांना एकत्र आणून शक्तीचा दृष्टांत देणे, तुम्ही करू शकता हा आत्मविश्वास जागृत करणे हे कार्य ते करत होते. एका परीने शिवाजी राजांच्या या हिंदू साम्राज्याच्या संकल्पाला त्यांची मदतच चालू होती. त्याचबरोबर अखंड लिखाण चालू होते. त्यांच्या शिकवणीचे सार म्हणजे कर्म, उपासना, ध्यान, विवेक, ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि प्रयत्न हेच होते. आपला शिष्य इच्छाशक्ती, स्वाभिमान, वचनबद्धता, निष्ठा, कार्यकुशलता या गुणांनी युक्त असावा. तसेच त्यांनी मानवी कल्याण आणि आध्यात्मिक सत्व जपावे. अशा शिष्यांमध्ये सामर्थ्य, संवाद कौशल्य, सद्वर्तन हे गुण असावेत, जेणेकरून तो स्वतःचेही कल्याण करून घेईल आणि इतरांना मार्गदर्शनही करेल, ही समर्थांची इच्छा होती.
या सर्व गोष्टी छोट्या छोट्या परिसंवादामधून, कीर्तनामधून संवाद समजावून द्याव्यात. यासाठी अष्टावधानी असावे या अष्टकाची रचना असावी. सुरुवातीच्या काळात समर्थांनी करुणाष्टके, नीती अष्टके, आरत्या अशा बऱ्याच छोट्या छोट्या रचना केल्या आहेत. अष्टक म्हणून हे जरी छोटे असले तरी संपूर्ण जीवनाचे सार सांगणाऱ्या या ओव्या आहेत. या 8 ओव्यांच्यापैकी रोज 2-2 ओव्यांचा अभ्यास आपण उद्यापासून करूया. जय जय रघुवीर समर्थ.